आत्री अनुसया माता की जय. सर्वानंद परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. सद्गुरु महाराज की जय. आत्मऋषी अनुसया माता की जय. आनंदावधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आनंदाय नमो नमः, प्रार्थाय नमो नमः, विनाशाय नमो नमः, दिगंबराय नमो नमः. जय जय सद्गुरु केवलदानी विरक्त मोचनी दासाचे जन्म मरण खंडोनी निजपदा पाविसी. जय जय सद्गुरु अनाथनाथा दीनदयाळा कृपावंता भवातीता समर्था भक्तासी सखा तू एक. जय जय सद्गुरु आदि करुणा, जय जय सद्गुरु सुखनिदाना, जय जय सद्गुरु आनंद कंद ब्रह्मानंदा देवाधिका गम्ये. जय जय सद्गुरु सयात्रवासी, जय जय सद्गुरु सद्गुरुविलासी अवतारुणी ऋषिवंशासी भक्त तारिले असंख्य. जय जय सद्गुरु कृपा सिंधू परलोकीचा करशी बोधू सृष्टी अवतरला करावया छेदू जन्म मरणाचा. जय जय सद्गुरु पूर्णा निदाना भावे आलो लोटांगणा माझे मस्तकी श्री चरणा बैसावे स्वामी. माझ्या मनीचे चोद परिपूर्ण करावे सहज निजात्मबोध निजबोध बोलवावे.
खाली बसा.
माझ्या मनीचे चोंद परिपूर्ण करावे सहज निजात्मबोध निज बोध बोलवावे मज करवी.
सद्गुरु महाराज की जय. आनंद चिंतन श्री देव आज प्रथमतः अनंत ब्रह्मांडाचे मालक देवादिदेव श्री गुरु दत्त महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी सत्संगाला उपस्थित सर्व महंत संत मंडळी आणि तसेच सर्व भक्तजन मंडळी,
ते भैया पिन कशात लावला?
आज
आवाजच आहे ना.
दत्त महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कळमुला या भूमीमध्ये आज सत्संगाचा कार्यक्रम असणारा प्रत्येक अमावस्येला श्री दशनाम सुरक्षा आखाडा न्यास या ठिकाणी असा असणारा सत्संगाचा कार्यक्रम दर पौर्णिमेला, दर अमावस्येला होत असतो. आणि त्याच्यामध्ये चालू असणारा हा जो ग्रंथ आहे निजात्मबोध, यदुराजाचा आणि दत्त महाराजाचा जो संवाद आहे तो आपल्याला याच्यामधून श्रवण करायला मिळणार आहे. यदुराजा भगवंताकडे प्रार्थना करतोय, भगवंता तू फार या ठिकाणी दीनदयाळू आहेस, कृपेचा सागर आहेस, सर्वांवर दया करणारा तू मायबाप आहेस. म्हणून जे काय नामाचा महिमा आहे, जे काय नामाचं वर्णन आहे, या अध्यायामधून मला श्रवण करायला मिळालं पाहिजे. असं कोण म्हणतो? यदुराजा दत्त महाराजाला म्हणतो. आणि श्रोते सज्जनांना सुद्धा ग्रंथकर्ता असा असणारा सावधान करून सांगतो, जे काय प्रत्येक जे काय ओवी आहे ना ते जीवाच्या हितासाठी आहे, म्हणून याच्यामधून घेतलं पाहिजे. जसं की आपण कोणतं कार्य करत असताना जे काम हाती घेतो, जोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत काही एक असा असणारा त्याच्यामधून लाभ आपल्याला मिळत नाही. म्हणून ज्या भगवंतानं ओतप्रोत असं असणारा शरीर या ठिकाणी पंचमहाभूताचं शरीर आपल्याला या ठिकाणी निर्माण करून दिलंय, ते कशासाठी? भगवंताची भक्ती करण्यासाठी, भगवंताचं नाम स्मरण करण्यासाठी. हे बाजूला या ठिकाणी आपण सोडून देतो आणि आपल्या मताचाच या ठिकाणी आपण असं असणारा संवाद या ठिकाणी मांडतो. म्हणून आपल्या याच्यामधून हित असं असणार होऊ शकत नाही. म्हणून सद्गुरू महाराजाकडे धावा करतोय, विनंती करतोय. कोण? यदुराजा भगवंता, मला या चौखान्यामधून मुक्त व्हायचं आहे, मग तुमचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद मला हवा आहे. म्हणून भगवंता असा असणारा जो काय पूर्ण ग्रंथ असा असणारा निजात्मबोध जो ग्रंथ आहे ते सर्व असा असणारा याचा पूर्ण जो काय संवाद आहे ते मला या ग्रंथामधून मिळाला पाहिजे, तुमच्या सांगण्यामधून असा असणारा मिळाला पाहिजे. कोणतंही त्याच्यामध्ये काही एक असं असणारं माझं राहणार शंका अशी असणारी कोणती राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि भगवंता वारंवार भगवंताकडे प्रार्थना करतो, विनवण्या करतोय. कशासाठी? फक्त आणि फक्त जीवाच्या हितासाठी. बाहेर बोललं का? आणि बघा ना, आज सत्संगाचा कार्यक्रम वरुण राजा सुद्धा प्रसन्न असा असणारा आपल्याकडे आहे, म्हणून असं असणारा काही एक चिंता करण्याची गरज आपल्याला नाही. सर्व काही करता करविता तो भगवंत आहे, आपण फक्त निमित्त मात्र एक धनी आहोत, निमित्ताचे धनी आहोत. करता करविता तो भगवंत आहे मायबापू. म्हणून असं असणारा यदुराजा सुद्धा भगवंताकडे प्रार्थना करतो, जे सखोल ज्ञान आहे ना ते मला पूर्ण मिळालं पाहिजे, तरच माझ्या जीवाचं हित होऊ शकते, अन्यथा होऊ शकत नाही. भगवंता ही माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे, असं यदुराजा भगवंताला प्रार्थना करतोय.
हरुषे हे बोबडे बोल, ते ते मज दावी अक्षयी ओल, ज्ञान वदावय सखोल प्रांजल करोनिया.
भगवंता मी तुमच्या समोर एक पामर या ठिकाणी आहे, बालक आहे, जे काय सखोल ज्ञान आहे ना ते मला यातून मिळालं पाहिजे आणि ते तुमच्याशिवाय मला कोणीही सांगू शकत नाही. खरोखर आज आपण या ठिकाणी खूप खूप भाग्यवान आहोत. जे काय आनंद संप्रदायाचा ग्रंथ निजात्मबोध ग्रंथ आहे ना तो आपल्याला श्रवण करायला मिळाला आहे. याच्यापेक्षा अधिक काय भाग्य होणं आहे. म्हणून याच्यातलं शब्द शब्दाची रचना जी केलेली आहे ना ग्रंथकर्त्याने, यदुराजानं सर्व काही संवाद विचारलाय. कशाचा? जीवाच्या हिताबद्दलच विचारलंय, दुसरं काही एक नाही. हा जीव कुठून आला, या जीवानं करायचं काय आणि जीवानं केलं काय पाहिजे, धर्म काय सांगते, नीती काय सांगते, नवविधा भक्ती काय सांगते, आत्मज्ञान काय सांगते, परज्ञान म्हणजे काय, सर्व काही असा असणारा संवाद याच्यामधून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. म्हणून सर्व काही असं असणारा सखोल ज्ञान यदुराजा म्हणतोय, भगवंता मला तुम्ही सांगा, माझं बोबडं बोलणं तुम्ही ऐकून घ्या देवा, आणि असं असणारी माझी विनंती तुमच्या चरणावर आहे, असं यदुराजा म्हणतोय.
जैसी धेनू वत्सासी की माता जैसी बालकासी, पाना वर्षे प्रेम राशी तैसे मज तोष व्हावे.
जसं की असं एक गाय असते, गाय, आणि तिचं बछड छोटंसं वासरू असते.
दूध प्यायला किती तळमळ तळमळ करते, तसंच माझी सुद्धा या ठिकाणी तळमळ अशी असणारी तळमळ फार या ठिकाणी आहे भगवंता, ते तुम्ही पूर्ण या ठिकाणी करू शकता, दुसरं कोणी करू शकत नाही. जसं की एखाद्या आईचं लेकरू असते, दूध पिण्यासाठी तडफड तडफड करते, माय सुद्धा तेवढीच त्याला आतुरता त्याच्याबद्दल असते. मग असं असणारा हा जीवाभावाचं जे असं असणारं जे काही नातं आहे ना, ते असं असणारं भगवंता फक्त तुमच्याकडे आहे. तुम्ही सर्व काही सांगू शकता, दुसरं काही एक असं असणार मला विचारायची गरज नाही. म्हणून असं असणारं परत ज्ञान मला हवं आहे, सखोल ज्ञान मला हवं आहे आणि ते तुमच्याच मुखामधून मी ऐकू इच्छितो, असं यदुराजा भगवंताकडे प्रार्थना करू लागला.
जैसे हरणीचे दुग्ध मागिता, प्राणातही न मिळे तत्वता, परी त्या अर्भका दुर्लभता नासक्त जैसे. तुझ्या